भानगिरे, त्याचबरोबर बाळासाहेब तात्या भानगिरे, अभिमन्यू दादा भानगिरे आपण आखाडे द्यायचे.
माधवजी जगताप दबंग अधिकारी, पुणे महानगरपालिका एक दरारा निर्माण केले.
हा हो, माधवजी जगताप साहेब, हो वा, एक कर्तव्य दक्ष अधिकारी म्हणून ज्यांचा नाव लौकिक आहे, अशोकराव माने उपमहाराष्ट्र केसरी, या माधवजी जगताप साहेब एक दमग दबंग असे अधिकारी, कर्तव्य दक्ष अधिकारी म्हणून ज्यांचा नाव लौकिक पुणे शहर आहे, असे उपायुक्त महादेवजी जगताप साहेब.
हर्बल वॉर्निंग ब्ल्यूला मिळालेला आहे.
वा, या सगळे थांबा थांबा, हलगे थांबा जरा, थांबा, हो हा फोटो घेऊ द्या, थांबा.
आणि कुस्ती झोनच्या बाहेर ब्ल्यूचा पाय गेला, रेडला पॉइंट.
वा, धन्यवाद.
परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ.
वा जगताप साहेब आदरणीय आणि एक कर्तव्यदक्ष, एक दबंग अधिकारी म्हणून ज्यांचा नाव लौकिक आहे असे माधवजी जगताप साहेब आज आपल्या सेना केसरी स्पर्धेला आवर्जून उपस्थित. आणि त्याबरोबर संजय डोंगरे शिवसेनेचे उपशहर प्रमुख, संतोषजी लांडगे विभाग प्रमुख, संदीप आवाज
ब्ल्यूला पॅसिव्हिटी मिळालेले आहे. ऍक्टिव्हिटी पिरियड सुरू झालेला आहे. ब्ल्यू
हा बोला.
हलगीच्या निनादामध्ये पाहुण्यांचा वरती स्वागत.
हो, हिंद केसरी मॅटवरचे पहिले हिंद केसरी अमोलभाऊ बराटे या स्पर्धेला उपस्थित झालेले आहेत. संयोजन कमिटीच्या वतीनं अमोलभाऊ बराटे आणि
पॅसिव्हिटीचा पॉइंट रेडला मिळालेला आहे.
पुणे तालीम संघाचे अध्यक्ष, पुणे तालीम संघाचे अध्यक्ष आहेत आणि मॅटवरचे पहिले हिंद केसरी दोन हजार तेरा, कारण सत्कारालाच मी होतो त्यांच्या, मोठा सत्कार कोथरूडला
सद्दाम शेख कोल्हापूर, अनिकेत मगर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये, हर्षवर्धन भोज सांगली तांबड्या पट्टीमध्ये, अजित चौगुले.
त्यांनी आयोजन केलं होता. ते अमोल भाऊ बराटे आणि कुस्ती सुरू. अक्षय मांगडे हा मूळ मांगडेवाडीचा जाता, सध्या बारामती त्याचे वडील उपस्थित आहेत. आणि उपमहाराष्ट्र केसरी राजाभाऊ मोहोळ यांचा पृथ्वीराज, अखंड महाराष्ट्र नव्हे अखंड हिंदुस्थान गाजवणारा नॅशनल स्पर्धाही.
एक
आणि नुसतं मैदान नाही मंडळी किंवा महाराष्ट्र केसरी नाही तर नॅशनल स्पर्धेमध्ये मेडल मिळवणारा हा पृथ्वीराज मोहोळ.
स्कोर आहे पाच झिरो, रेड पाच, ब्ल्यू झिरो.
खानदानी कुस्तीची परंपरा, कुस्ती महर्षी मामासाहेब मोहोळ. मामांनी जे कार्य केलं, पिढ्यान पिढ्या येवले शेरोप लाविले द्वारे, त्याचा वेलू गेला गगनावरी. आ ज्यांना सुरुवात केली पहा, संघटन पाहिजे. आवळ्याची मोठ आणि पैलवानांची संघटना अशक्य. आणि जर झाली, त्यावेळचे महसूल मंत्री भाऊसाहेब हिरे मामासाहेबांना म्हणले, मामा हे शक्य नाही. पण मामा जिद्दी होते. यशवंतरावजी चव्हाण, बाळासाहेब देसाई यांचे जीवाभावाचे मित्र होते. महाबळेश्वरला भेटायला गेले आणि मला आणि त्यावेळेस भाऊसाहेब हिरेनं सांगितलं, मामा जर हे केलं तुम्ही, जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत तुमचं नाव राहील. असे मोठ्याचे आपल्या मुळशी तालुक्यातील मामासाहेब मोहोळांनी कुस्तीला खरोखर राजश्री शाहूराजानंतर लोकाश्रय दिला, कुस्तीला सन्मान मिळवून दिला. ते याच आपल्या पुणे जिल्ह्याचे सुपुत्र. संघटन महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद दोन दहा एकोणीसशे त्रेपन्न साली, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत स्वतंत्र झाला. चारच महिन्यात पुणे राष्ट्रीय तालीम संघाची स्थापना झाली. चारच महिने कितीला कुस्तीला, आणि त्यातून निर्माण झाली महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद दोन दहा एकोणीसशे त्रेपन्न साली.
झोळीचे दोन गुण.
वा, दोन्ही वयानं पोरं कमी आहेत, खणखणीत तब्येत. पृथ्वीराज मोहोळ, अमृता मोहोळ त्याचे आजोबा अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यावेळेस मैदानी कुस्तीला चिड्डी पकडण्या प्रघात असायचा. मुलतानी डाव अमृतानच मारावा. हॅलो, हो हो, आता नंतर जे हा गट भरलेला नाही आम्ही त्यांच्यासाठी,
किती नंबर आहे की? हा पुढं आलं आला की सांगितलं की अक्षरशः चव्हाण पुढल्या ह्याच्यात प्रवेश केला.
हा ते जाणार नाहीत, लगेच मी लावतो.
प्रमोद प्रमोद पारखे, शबास. हा प्रमोदजी पारखे, आपलंही स्वागत आहे. थांबा. आहा, वा रे वा, शबास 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 शबास, भले हो, फुल करंट आहे आता.
भरत पाटील कोल्हापूर विजयी.
आणखी दुप्पट वाढणार आहे, कारण मुख्यमंत्री साहेब यायच्यात उद्या, त्यामुळं हलगीवाला काय थांबत नाही आता, आहे ना.
तांबड्या पट्टीमध्ये सद्दाम शेख आणि अनिकेत मगर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये अशी कुस्ती.
ही देणगी शिवरायांची, रणहलगी रणातच वाजवलं जायचं.
हर्षवर्धन बळ सांगली तांबड्या पट्टीमध्ये, अजित चौले कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये.
रणांगण जर आलं तर रणहलगीनं स्वागत व्हायचं. सोन्याची कडी भेट दिली, केवढा सन्मान. जीवाला जीव देणारे मर्द मावळे निर्माण केले.
एकोणऐंशी किलो संकेत सलगर पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये, स्वप्नील काशीद सोलापूर निळ्या पट्टीमध्ये, विजय सुरडे नाशिक तांबड्या पट्टीमध्ये,
जसे प्रमोद नाना भानगिरे यांना आपले सहकारी आयोजन कमिटीमधले जीवाला जीव देणारे कार्यकर्ते तयार केले.
अमित सुळ सोलापूर निळ्या पट्टीमध्ये, कुमार सेलार कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये आणि संदीप लटके अहमदनगर निळ्या पट्टीमध्ये, अविनाश शिंदे बीड तांबड्या पट्टीमध्ये, सचिन गायकवाड पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये.
थांबा थांबा, मला या पाच कुस्त्या काढू द्या.
बोला.
ओपन गट लगेचच होणार आहे नंतर पुढचे. अथर्व आंबेकर लालपट्टी, प्रतीक आवारे पुणे जिल्हा निळीपट्टी. चार कुस्त्या झाल्या परत ओपनला सुरुवात होते. ओपनची कुस्ती जयदीप पाटील सोलापूर लालपट्टी विरुद्ध तुषार डोबे. चार सत्तरच्या कुस्त्या झाल्या, ओपनचा पूर्ण गट. चला पृथ्वीराज आहेत ना पोरं वयानं कवळी बिलवी. अक्षय मांगडे आणि पृथ्वीराज मोहोळ, कोण जिंकेल कोण. म्हणून खरोखर आई वडिलांना धन्यवाद, त्यांच्या वस्तादांना धन्यवाद. आई वडील आणि आपले गुरु वस्ताद, म्हणून गुरु करता गुरु धरता जीवानी उद्धार करता गुरुदेव गुरु तोची देव ऐसा ठेवी वाव. गुरु शिवाय ज्ञान नाही, गुरु शिवाय ज्ञान नाही. आणि म्हणून वस्ताद म्हणजे गावचा सेनापती, शिवकाळातला घडवली पिढीच्या पिढी घडवली आणि ते महत्वाचं आहे. तालमी म्हणजे सोपं नाही. अनेक जण आपापल्या परीनं कुस्ती वाढवण्यासाठी प्रयत्न करतायत, परंतु एवढं मोठं धाडस भानगिरे परिवार, बाळासाहेब तात्या आहेत उद्योजक आणि प्रमोद नाना यांनी हे मनात आणलं. एका पैलवानाने हे मोठं दिव्य भव्य दिव्य म्हणून अखंड महाराष्ट्रात या स्पर्धेकडे पृथ्वीराज मोहोळ विजयी करा.